श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्तगुरूंचा अभिषेक दाखवत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सर्वात प्रथम चौरंगा बाजूची व चौरंगा खालची रांगोळी काढून घ्यायची आहे. मी येथे शुभचिन्हांचा छापा केशरी रंगाने काढत आहे. चौरंगा खालची सुबक अशी रांगोळी काढून झाली आहे. चौरंग ठेवत आहे. त्यावर अजून एक चौरंग ठेवून लाल रंगाचा रुमाल ठेवत आहे. मयूर कोच ठेवत आहे. एक निरांजन घेऊन त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून दीप प्रज्वलित करून पुष्प अर्पण करायचं आहे. खायच्या पानाचा विडा ठेवत आहे. 1.25 रुपया, एक सुपारी, त्यावर हळद कुंकू आणि एक पुष्प अर्पण करायचं आहे. अभिषेक करण्यासाठी एक तामण घेत आहे. श्री गुरुदत्तांची मूर्ती तामणात ठेवत आहे. सर्वात प्रथम पळीच्या साहाय्याने शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. अभिषेक करताना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सतत जप करायचा आहे. पंचामृताने किंवा दुधाने स्नान करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. परत शुद्ध पाण्याने स्नान करायचे आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अष्टगंधाने अभिषेक करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. फुलांच्या पाकळ्यांनी अभिषेक करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. गंगाजलने अभिषेक करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दुधाने अभिषेक करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुद्ध पाण्याने स्नान करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मूर्ती स्वच्छ पुसून आसनावर ठेवायची आहे. अजून एक आसन घेऊन त्यावर पादुका ठेवायच्या आहेत. दत्तांना प्रिय असे हिना अत्तर लावत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अष्टगंध लावत आहे.
पादुकांना अष्टगंध लावायचा आहे. दत्तगुरूंना हार घालत आहे. फुलांचा हार घालत आहे. श्री गुरुदेव दत्त. तुळस अर्पण करत आहे. पुष्प अर्पण करत आहे. सुकामेवा व फळे नैवेद्यासाठी दाखवत आहे. अगरबत्ती ओवाळायची आहे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी मनोभावे श्री गुरुदत्तांचा अभिषेक करू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.